भारतातील इतर पर्वतरांगेमधील प्रमुख शिखर: 1 अन्नामुडी 2695 - केरळ. 2 दोडाबेट्टा 2667 - तामिळनाडू. 3 गुरुशिखर 1712 - राजस्थान. 4 कळसूबाई 1646 - महाराष्ट्र. 5 महेंद्रगिरी 1501 - ओडिसा. 6 मलयगिरी 1187 - ओडिसा. 7 पूर्वघाटी लांबी 1097 मीटर. 8 पश्चिम घाट लांबी 1600 मीटर. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.